नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट याच्या विलिनीकरणाच्या चर्चा पुन्हा एकदा सुरू झालेल्या आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गट हा इंडिया आघाडीपासून दूर जातोय का आणि राष्ट्रवादी शरद पवार गट हा सत्तेच्या जवळ म्हणजे भाजपच्या जवळ सरकतोय का, या चर्चा आता पुन्हा एकदा सुरू झाल्या आहेत. आणि याला कारण म्हणजे की कालच सगळे जे इंडिया आघाडीतले विरोधी पक्ष आहेत या पक्षांनी आपल्या सह्यांचं एक पत्र, म्हणजे या प-, प्रत्येक पक्षाचा जो प्रतिनिधी आहे त्यांच्या सह्यांचं एक पत्र हे पंतप्रधान narendra modi यांना दिलेलं आहे. आणि याच्यामध्ये पहलगामवर जो दहशतवादी हल्ला झाला त्या संदर्भातले जे काही मुद्दे आहेत जे विरोधी पक्षांना जाणून घ्यायचे आहेत आणि त्यासाठी विशेष अधिवेशन सरकारने घ्यावं, बोलवावं अशी मागणी करणारं हे पत्र त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना दिलेलं आहे. आता या पत्रामध्ये जवळपास सगळ्यांच्या सह्या आहेत, म्हणजे, अ, मी ती नावं पुन्हा एकदा सांगतो, ते म्हणजे काँग्रेस, समाजवादी पार्टी, त्याच्यानंतर Rashtriya Janata Dal, communist party, C P M, Trinamool Congress, C P I, Shiv Sena, Ubatha गट महाराष्ट्रातनं, जम्मू काश्मीर काँग्रेस, असे सगळे जेवढे इंडिया आघाडीमध्ये जे विरोधी पक्ष आहेत या सगळ्या पक्षांच्या सह्यांचं हे पत्र आहे. आता मी जी नावं वाचली त्याच्यामध्ये तुम्हाला दोन पक्ष यां-, यांचा सहभाग याच्यामध्ये दिसत नसेल. त्यातला एक पक्ष म्हणजे अरविंद केजरीवाल यांचा पक्ष आप, आपचा याच्यामध्ये कुठेही उल्लेख नाही आहे. पण आप जे आहे ते आप स्वतंत्ररित्या विशेष अधिवेशनाची मागणी करणार आहे, ते इंडिया आघाडीच्या त-, मध्ये म्हणून ते आलेले नाही आहेत. पण शरदचंद्र पवार गट जो आहे राष्ट्रवादी, हे मात्र यामध्ये कुठेही नाही आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा या सगळ्या चर्चांना सुरुवात झाली आहे. हेच जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत की खरंच र-, दोन्ही राष्ट्रवादी ज्या आहेत याच्या ज्या विली-, विलिनीकरणाच्या चर्चा होत आहेत या खऱ्या आहेत का, आणि खरंच राष्ट्रवादी शरद पवार गट जो आहे हा सत्तेच्या दिशेनं, मोदी सरकारच्या दिशेनं, भाजपच्या दिशेनं हा जवळ जातोय का, हेच आपण या व्हिडिओतनं बघणार आहोत. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. मंडळी, पहलगामवर हल्ला झाला, त्यानंतर भारतानं त्याला प्रत्युत्तर दिलं. यामध्ये पाकिस्तानमधले अनेक ठिकाणी जवळपास सत्तावीस अठ्ठावीस ठिकाणी भारतानं हल्ले चढवले. यामध्ये पाकिस्तानचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि आता याला घेऊन ब-, अ, मोदी सरकारनं सात का आठ शिष्टमंडळ आहेत ज्यांना दे जगातल्या विविध देशांमध्ये पाठवलेलं आहे. भारताची भूमिका काय होती या सगळ्या प्रकरणामध्ये, त्यानंतर पा पाकिस्तानची भूमिका काय राहिली, पाकिस्तान दहशतवादाला कसं खतपाणी घालतोय आणि भारतानं त्याला कसं प्रत्युत्तर दिलेलं आहे, ही सगळी मांडणी करण्यासाठी आठ शिष्टमंडळ ही वेगवेगळ्या देशांमध्ये गेलेले आहेत. त्यातल्या शिष्टमंडळाचं नेतृत्व या याच्यामध्ये विरोधी पक्षातले देखील प्रतिनिधी या शिष्टमंडळामध्ये आहेत. कारण विरोधी पक्षांनी हे मात्र मान्य केलेलं आहे की या संकट काळामध्ये म्हणजे भारत पाक तणावाच्या काळामध्ये आपण सगळे एक आहोत आणि आमचा केंद्र सरकार जी भूमिका घेईल, जी कृती करेल त्याच्या पाठीमागे आम्ही आहोत. मग त्याच्यामध्ये शिवसेना महाराष्ट्रातनं उबाठा गट सुद्धा सरकारला आमचा पाठिंबा आहे असं म्हणालेले आहेत. परंतु पाठिंबा ही गोष्ट वेगळी. आता त्यांचा मुद्दा असा आहे की सरकारनं विशेष अधिवेशन बोलवावं. या विशेष अधिवेशनामध्ये काही मुद्दे आहेत विरोधी पक्षांचे, ते मुद्दे आहेत आणि ते व्हॅलिड मुद्दे आहेत, म्हणजे त्या मुद्द्यांकडे तुम्हाला दुर्लक्ष करून चालणार नाही. ते मुद्दे काय आहेत, तर एक तर पहलगामवर जो दहशतवादी हल्ला झाला त्यावेळेला सुरक्षा का नव्हती, हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न आहे, ज्या अतिरेक्यांनी हा हल्ला केला ते अतिरेकी अजूनही सापडलेले नाही आहेत, हे अतिरेकी कुठे आहेत, ते का सापडू शकले नाहीत, याचं उत्तर सरकारने द्यावं. तिसरं, आपण पाकिस्तानवर एवढा हल्ला केला आणि मग आपण सीजफायर का केलं, एकदम अचानक सीजफायरची भूमिका का घेतली? अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी ट्विट करून भारत आणि पाकिस्तान यांनी सीजफायरची भूमिका घेतलेली आहे हे ट्रम्पनी का सांगितलं? आपण अमेरिकेपुढे झुकलेलो आहोत का? आणि या सगळ्यामध्ये भारताची जी परराष्ट्र नीती आहे, परराष्ट्र धोरण आहे, हे कुठेतरी चुकलंय का? असे अनेक मुद्दे आज विरोधी पक्षांच्या पुढे आहेत आणि ते प्रश्न त्यांना सरकारला, सत्ताधारी भाजपला, मोदी सरकारला ते विचारायचे. परंतु आपण पहिल्यांदाच बघितलं की जेव्हा विरोधी पक्षांनी म्हणजे राहुल गांधींनीच खरं तर याची सुरुवात केली की सरकारने विशेष अधिवेशन बोलवावं आणि या या अधिवेशनामध्ये या सगळ्या मुद्द्यांची मांडणी करावी. पण तेव्हा भारत आणि पाकिस्तान यांच्यामधलं युद्ध हे थांबलेलं नव्हतं, तणाव सुरू होता. त्या काळामध्ये शरद पवारांनी जी भूमिका घेतली ती भूमिका अशी होती की आत्ता अशा पद्धतीचं विशेष अधिवेशन बोलवण्याची गरज नाही, आत्ता हा सगळा तणावाचा काळ आहे, या अधिवेशनापेक्षा काही महत्त्वाचे जे पक्ष आहेत त्यातले एक दोन प्रतिनिधींना घेऊन याची चर्चा होऊ शकते, पण विशेष अधिवेशनाची गरज नाही. त्यावेळेलाच खरं तर सगळ्यांच्या भुवया उंचावलेल्या होत्या किंवा का की शरद पवारांनी अशी भूमिका का घेतली. आता त्यानंतर तुम्हाला माहिती आहे की शरद पवारांनी इंडियन एक्सप्रेसला जी मुलाखत दिली त्या मुलाखतीमध्ये शरद पवारांनी अगदी ओपन डायसवर हे सांगितलं की आज राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये असे दोन गट आहेत. एक गट असं म्हणतोय की आपण सत्तेबरोबर जायला पाहिजे आणि त्या गटाचा दबावही पक्षावर आहे. आता या बाबतीमध्ये मी निर्णय आता याच्या पुढच्या काळामध्ये घेणार नाहीये, कारण आता मी थोडंसं निवृत्तीकडे चाललेलो आहे, त्यामुळे मी महत्त्वाचे निर्णय घेणार नाही. पण सत्तेमध्ये जायचं, सत्तेबरोबर जायचं का विरोधात बसायचं याबाबतची भूमिका ही सुप्रिया सुळे घेतील, अशा पद्धतीचं विधान हे त्या मुलाखतीमध्ये शरद पवारांनी घेतलं होतं, केलं होतं. आणि तेव्हापासून एक चर्चा सुरू झाली की दोन्ही राष्ट्रवादी म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी, शरद पवारांची राष्ट्रवादी ही एक येणार का, हे एक आले तर हे सत्तेमध्ये सामील होणार का, का शरद पवारांचा राष्ट्रवादीचा गट हा केंद्रामध्ये मोदी सरकारला सहकार्य करणार, पाठिंबा देणार किंवा त्यांच्या एनडीए मध्ये सामील होणार, अशा पद्धतीच्या चर्चांना सुरुवात झाली. ही चर्चांना सुरुवात झाली होती, परंतु मधल्या काळात पुन्हा ती थंडावली, ती थांबली. कारण आता एक तर मुळामध्ये सुप्रिया सुळे हा निर्णय घेणार आहेत आणि सुप्रिया सुळे तर आता परदेशामध्ये आहेत, ते शिष्टमंडळाबरोबरच गेलेले आहेत, एका शिष्टमंडळाचं त्या नेतृत्व करतायत, त्यामुळे सात तारखेला काहीतरी त्या परत भारतात येतील. त्या परतल्यानंतर ही जी सगळी चर्चा चालू आहे या बाबतीत त्यांची काय भूमिका आहे ती त्या मांडतील. दहा जूनला राष्ट्रवादीचा वर्धापन दिन आहे आणि त्या निमित्ताने जो मेळावा होणार आहे, कार्यक्रम होणार आहे, या कार्यक्रमामध्ये खऱ्या अर्थाने शरद पवार राष्ट्रवादी गटाची भूमिका नेमकी काय आहे ही कदाचित त्या काळामध्ये समोर येऊ शकेल. पण आता ही चर्चा सुरू यासाठी झालेली आहे कारण मग ही सगळी जी चर्चा घडती आहे ही कुठेतरी खरी आहे का ही आता म्हणण्याची वेळ यासाठी आली आहे, कारण आज जेव्हा सर्व विरोधी पक्षांचं पत्र हे पंतप्रधान नरेंद्र मोदींना दिलं गेलंय, त्या पत्रावर सगळ्या विरोधी पक्षांच्या सह्या आहेत, जी नावं मी वाचली, काँग्रेस, समाजवादी पार्टी, राष्ट्रीय जनता दल, Jammu Kashmir Congress, communist party, Trinamool Congress, C P I, Shiv Sena, Uddhav Balasaheb Thackeray गट, या सगळ्यांच्या सह्या त्याच्यावर आहेत. मग राष्ट्रवादी शरद पवार गटाची सही का नाही, त्यांच्याकडनं कुठलाही का प्रतिनिधी नाही, ही चर्चा सुरू झालेली आहे. आणि चर्चा आता अशी सुरू झालेली आहे की आता हळूहळू शरद पवारांची राष्ट्रवादी ही इंडिया आघाडीपासून दूर जातीये का? कारण शरद पवारांनी पहिल्यापासूनच या पेहलगामच्या हल्ल्याच्या बाबत आणि भारत पाकिस्तान तणावाच्या बाबत जी भूमिका मांडलेली होती ती पहिल्या दिवसापासून हीच होती की विशेष अधिवेशनाची गरज नाही, जे आजही हे पत्र देताना त्यांनी तीच भूमिका कायम ठेवलेली आहे. आणि त्यामुळे, कारण ही चर्चा का होतीये म्हणजे आज याच्यावर सही नाही एवढ्यामुळेच नाही, तर यापूर्वी देखा देखील आपण बघितलंय वक्फ बोर्डाचा विषय हा समोर आलेला असेल किंवा वन नेशन वन इलेक्शन हा मुद्दा समोर आलेला होता. असे अनेक मुद्दे गेल्या चार ते पाच महिन्यामध्ये जेव्हा समोर आले तेव्हा राष्ट्रवादी ही इंडिया आघाडीच्या बरोबर राहिलेली आपण बघितलेली आहे. पण जसं शरद पवारांनी जो हा इंटरव्ह्यू दिला आणि त्याच्यामध्ये जे त्यांनी काही विधानं केली त्या विधानानंतर आपण बघतोय की राष्ट्रवादी ही हळूहळू इंडिया आघाडीच्या, इंडिया अलायन्सच्या दूर जातीये का, हा प्रश्न या निमित्ताने पुन्हा एकदा चर्चेला आलेला आहे. आता विलिनीकरणच होईल का हे आता आपण बोलू शकत नाही, सांगू शकत नाही. हा मुद्दा जेव्हा क्लिअर होईल तो कदाचित दहा तारखेला वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाच्या दिवशी कदाचित सुप्रिया सुळे काही त्याची मांडणी करतील, sharad pawar काही मांडणी करतील. जरी sharad pawar असं म्हणालेले असले की आता मी निर्णय क्षमतेमध्ये नाही, जो काही निर्णय असेल आता याच्या पुढच्या काळामध्ये राष्ट्रवादी sharad pawar गटाचा, ते सगळे निर्णय सुप्रिया सुळे, जयंत पाटील ही सगळी मंडळी घेतील. आता टेक्निकली शरद पवारांनी ते बरोबर बोललेले आहेत, परंतु शेवटी पक्ष जो आहे तो शरद पवारांच्या नावाचा आहे, शरद पवारांचा तो पक्ष आहे. त्यामुळे अल्टिमेट जे काही निर्णय असेल तो शरद पवारांच्या सहमतीनं, संमतीनंच तो होणार आहे. टेक्निकली फक्त त्यांनी तसं सांगून टाकलेलं आहे. त्यामुळे आता आगामी काळामध्ये sharad pawar आणि शरद पवारांचा पक्ष नेमकी आता काय भूमिका घेतोय हे बघणं फार उत्सुकतेचं राहत आहे. कारण विरोधी पक्षांनी आतापर्यंत तुम्हाला जसा हा जो मुद्दा आहे की विशेष अधिवेशनाचा आणि या बाबतीमध्ये राहुल गांधी असतील आणि इतर विरोधी पक्ष असतील हे जसे ठाम राहिले तसे शरद पवारांनी याच्यामध्ये भूमिका घेतलेली नाही, ते पूर्णतः यापासून बाजूला राहिलेले आहेत. जणू त्यांचा मोदी सरकारला मूक पाठिंबा असल्यासारखं त्यांनी या बाबतीमध्ये या वेळेला भूमिका घेतलेली आहे. जी भूमिका आपल्याला यापूर्वी सुद्धा अदानींच्या बाबतीमध्ये असेल, अंबानींच्या बाबतीमध्ये असेल, कारण राहुल गांधींनी सातत्याने अदानींच्या बाबतीमध्ये अदानींच्या विरोधामध्ये काही भूमिका घेतल्या, त्या त्या वेळेला शरद पवारांनी कधीही इंडिया आघाडीच्या किंवा राहुल गांधींच्या सुरात सूर मिसळला नाही. त्यांनी अदानींच्या प्रश्नावर अदानींना सपोर्ट केलेला आपण बघितलेला आहे. त्यामुळे काही मुद्द्यांवरनं शरद पवारांनी कायम स्वतःची एक वेगळी अलिप्त भूमिका घेतलेली आहे. पण आता या चर्चांमुळे असं झालेलं आहे की शरद पवारांचा गट हा आता सत्तेच्या दिशेनं चाललेला आहे असं जणू चित्र आता निर्माण होत आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये अजून एक गोष्ट आपल्याला नमूद करावी लागेल, ती म्हणजे यामध्ये शशी थरूर असतील किंवा सलमान खुर्शीद असतील काँग्रेसचे, हे देखील सरकारच्या बाजूनी बोलता आहेत आणि ते जेव्हा बोलतायत तेव्हा काँग्रेस म्हणजे काँग्रेसमध्ये सुद्धा दोन गट असे आहेत जे विशेष अधिवेशनाची मागणी करतायत आणि काही गट काही नेते असे आहेत की जे सरकारच्या बाजूनी बोलतायत. याच्यामध्ये आपण बघितलं सलमान खुर्शीद आहेत किंवा शशी थरूर आहेत, ते तर शिष्टमंडळाबरोबर गेलेले आहेत सरकारची बाजू मांडायला. पण ह्या दोघांवर काँग्रेस पक्ष नाराज आहे अशी देखील चर्चा आता त्या निमित्ताने सुरू झालेली आहे. आता या सगळ्यामध्ये शरद पवारांची ही भूमिका का अशी असेल याला एक दुसरं कारण असं आहे, कारण मुळामध्ये जर आपण बघितलं तर शरद पवार हे राष्ट्रीय राजकारणात राहिलेले आहेत. राज्याच्या त्या राजकारणामध्ये शरद पवार मुख्यमंत्र्यांपासून सगळ्या भूमिका त्यांनी निभावलेल्या आहेत, पण राष्ट्रीय राजकारणात शरद पवार राहिलेत आणि त्याही पेक्षा संरक्षण मंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे आणि त्यामुळे त्यांचा जो सगळा अनुभव आहे त्या अनुभवातनं त्यांचं असं म्हणणं आहे की ही हा काळ योग्य नाही सरकारवर दबाव आणण्याचा किंवा सरकारला विशेष अधिवेशन बोलवून काही प्रश्नांची मागणी करण्याचा. एक प्रकारे ते मोदी सरकारला कव्हरअप करण्याचा यातून प्रयत्न करता आहेत असं चित्र आपल्याला दिसतंय. पण या सगळ्याबरोबर जी आपण म्हणतोय की चर्चा सुरू आहे ती म्हणजे शरद पवार राष्ट्रवादी गट हा भाजपकडे सरकतोय का? आता एक लक्षात घ्या की ही प्रोसेस काही एका रात्रीत किंवा एका घटकेमध्ये अशी होत नसते, ती टप्प्याटप्प्याने हळूहळू ती प्रोसेसला सुरुवात होते, जी त्यांच्या एका मुलाखतीनंतर आता ती सुरुवात झालेली आहे. पण शेवटी तुम्ही एक एक बघितलं असेल तर या विलिनीकरणाला जसा शरद पवार राष्ट्रवादीमधल्या निम्म्या लोकांचा विरोध आहे, तर निम्मी लोक म्हणतात आपण सत्तेबरोबर जायचंय, पण यातला मुख्य विरोध आहे तोच मुळात सुप्रिया सुळेंचा राहिलेला होता, जे आपण सातत्याने बघितलेलं आहे. आज देखील सुप्रिया सुळे म्हणजे आता या शिष्टमंडळाबरोबर त्या गेलेल्या आहेत, त्याच्या पूर्वीपर्यंत सुप्रिया सुळे या सतत मोदी सरकारच्या विरोधातच बोलताना आपण बघायला मिळालेले आहेत. त्यामुळे नेमकी सुप्रिया सुळे आता काय भूमिका घेणार हे बघणं फार महत्वाचं आहे. दुसरी गोष्ट, मी जसं म्हटलं की एका रात्रीत ही गोष्ट घडत नाही. जर शरद पवार राष्ट्रवादीमध्ये अशा काही हालचाली चालू असतील, शरद पवारांचं आणि सुप्रिया सुळेंचं काही बोलणं सुरू असेल तर याचे जे परिणाम आहेत, याचे जे काही बाहेर येणाऱ्या गोष्टी आहेत या एकदम येणार नाहीत, एकदम निर्णय होणार नाही, तर तो टप्प्याटप्प्याने होईल. पण कुठल्याही गोष्टीला एखादं निमित्त लागतं, कुठल्याही गोष्टीला एखादं एक कारण लागतं. मला असं वाटतं की हे कारण जे आहे, पहलगामचा हल्ला, भारत पाकिस्तान तणाव, या गोष्टींवरचं जे हे कारण आहे, हे कारण पकडून sharad pawar गट हा हळूहळू इंडिया आघाडीपासून दूर जाण्याचा प्रयत्न करतोय. कारण एक लक्षात घ्या, आता दोन्ही बाजूनी राजकारण सुरू झालंय. सीज फायर संपलं, म्हणजे सीज फायर झालं, तणाव संपला, पण आता याच्यावरचं राजकारण सुरू झालंय. याच्यावरचं राजकारण काय, तर विरोधी पक्ष आता ही गोष्ट हेरू पाहतोय, जे भाजप बोलतं की आम्ही पीओके पाकव्याप्त काश्मीर आम्ही ताब्यात घेणार आहोत, विरोधी पक्ष हाच मुद्दा घेत आहे की मग तुम्ही सीजफायर का केलं? एवढा जेव्हा तुम्ही लढा दिलात किंवा पाकिस्तानवर तुम्ही अटॅक केलात तेव्हाच पाकव्याप्त काश्मीर आपल्या ताब्यात का घेतला नाही? हा मुद्दा आता विरोधी पक्ष कळीचा मुद्दा करता आहे. दुसरीकडे कळीचा मुद्दा हा सुद्धा होतोय की आपले जे परराष्ट्र धोरण आहे हे परराष्ट्र धोरण कुठेतरी चुकत आहे, या मुद्द्यावर आता विरोधी पक्ष बोट ठेवत आहे. ते याच्यासाठी की या सगळ्या भारत पाक तणावामध्ये चीन हे उघडपणाने पाकिस्तानच्या बाजूने राहिलं. दुसरीकडे आपण बघितलं की तुर्कस्तान आहे, अझरबैजान आहे, हे देश उघडपणाने पाकिस्तानच्या बाजूने राहिले. आपल्या बाजूनी होती काही देश, हा उघडपणाने इस्रायलने आपल्याला पाठिंबा दिला, परंतु रशियाची भूमिका ही उघडपणाची नव्हती. रशियाची मदत आपल्याला होती पण उघडपणाची भूमिका नव्हती. अमेरिकेनं सुद्धा उघडपणाने कुठेही, म्हणजे अमेरिकेने तर दुटप्पीच भूमिका आपल्याला बघायला मिळाली, परंतु कुठल्याही देशाची भूमिका ही उघडपणाने भारताची बाजू घेईल अशी नव्हती. आणि याला कारण भारताचं परराष्ट्र धोरण असं विरोधी पक्षांचं म्हणणं आहे. त्याचप्रमाणे सव्वीस अकराचा जो हल्ला झाला अमेरिकेवरचा, त्यावेळेला अनेक राष्ट्रांनी उघडपणाने असं म्हटलं की या हल्ल्यामागे पाकिस्तानचा हात आहे. तसं पहलगामच्या या हल्ल्याबाबत कुठलंही राष्ट्र हे उघडपणाने हे म्हणत नाहीये की या पहलगामच्या हल्ल्यामागे पाकिस्तानचाच हात आहे, हे आपण म्हणतोय, पण कुठलंही राष्ट्र हे उघडपणाने म्हणत नाही. त्यामुळे विरोधी पक्ष जो आहे तो म्हणतोय की आज कोणताच देश आपल्या बाजूने बोलत नाहीये, याचं कारण आपलं परराष्ट्र धोरण चुकलेलं आहे. आता या सगळ्यामध्ये sharad pawar जे आहेत यांची भूमिका ही त्या दृष्टीनं देखील महत्वाची राहते, एक अनुभवी नेता म्हणून. आणि दुसरं, sharad pawar आता याच भूमिकेवरनं सरकारच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे आता ही सगळी मजा किंवा हे सगळं खरं जे आहे हे कधी होईल तर साधारणतः जुलै महिन्यामध्ये सरकारचं पावसाळी अधिवेशन सुरू होईल. जर यांनी विशेष अधिवेशन बोलवलं नाही तर सरकारचं जुलै महिन्यामध्ये पावसाळी अधिवेशन असेल. या अधिवेशनामध्ये जरी आता सरकारने विशेष अधिवेशन बोलवलं नाही तरी या अधिवेशनामध्येच विरोधी पक्ष हे मुद्दे मांडणार, सरकारला घेरणार, सरकारकडनं प्र-, सरकारला प्रश्न विचारणार आणि सरकारकडनं उत्तर घेण्याचा प्रयत्न करणार. या वेळेला राष्ट्रवादी शरद पवार गटाची भूमिका काय असेल हा खरा प्रश्न आहे. या वेळेला सुप्रिया सुळे बोलतील का? कारण इतर अनेक मुद्द्यांवर म्हणजे जेव्हा महत्वाचे काही मुद्दे असतात तेव्हा सुप्रिया वक्फ बोर्डाच्या वेळी सुप्रिया सुळेंनी स्वतः मांडणी केलेली होती, त्यामुळे जे महत्वाचे मुद्दे असतात त्यावेळी सुप्रिया सुळे बोलतात. आता या वेळेला जेव्हा अधिवेशन असेल तेव्हा सुप्रिया सुळे याची काही मांडणी करतायत का? ते मांडणी ते कशी करतायत? सरकारच्या विरोधात करतायत का सरकारच्या बाजूने करतायत? कारण आत्ताच त्या शिष्टमंडळावरनं परत आलेले असतील आणि त्यामुळे ते स्वतः मांडणी करतायत का दुसऱ्या कोणाला मांडणी करायला लावतायत हे सगळं बघणं फार महत्वाचं ठरणार आहे. त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने आपल्याला कळेल की शरद पवार राष्ट्रवादीची भूमिका नेमकी काय आहे. दहा जूनला तर वर्धापन दिन आहे. दहा जूनला थोड्या बहुत प्रमाणामध्ये काही संकेत आपल्याला राष्ट्रवादी शरद पवार चंद्रगटाचे मिळू शकतात की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील का नाही येणार किंवा काय जे काही असेल, असा सगळा जो हा प्रकार गेले काही दिवस सुरू आहे त्याच्यावरनं ही चर्चा आज सुरू झाली. कारण आज पंतप्रधानांना जे पत्र दिलं गेलं त्याच्यामध्ये शरद पवार राष्ट्रवादीचं कुणाचीही सही नाही किंवा त्यांचा कोणी प्रतिनिधीचं त्या-, त्याच्यामध्ये नाव नाही आणि म्हणून ही सगळी चर्चा सुरू झाली आहे. पण एवढं नक्की आहे, टप्प्याटप्प्याने काविना, हळूहळू काविना, आत्ताची तरी भूमिका शरद पवारांची ही सत्तेच्या दिशेनं जाण्याची आपल्याला बघायला मिळतीये. तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या देखील काही स्वतःचे कमेंट्स असतील, विचार असतील तर ते जरूर आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.